हॅलो, बोल ना. तुला ताप द्यायला लागली बरं आता.
हा, मी काय केलंय? मी कुठं काय ताप द्यायला लागले तुला? मला काय सांगू नको. मी शेतावर नाही तर घराकडे येत असते.
तिकडे माझे आई वडील आहेत शेतामध्ये, ते बघतील तर हाणतील मला.
नाहीतर तू इकडे ये आत्ताच्या आत्ता. मला काय घेणं देणं नाही. इथं मला सांगू नको. आधी प्रेम केलंस, कशाला केलंस तू? तुझ्या मायबापाला काय कळत नव्हतं? काय सांगता येत नव्हतं तुला? त्यांना काय कसं सांगायचं, कसं हँडल करायचं ते तुझं तू बघ. मला काय सांगू नको.
तू ऐकत जा ग.
मी नाही हँडल करत. तू आताच्या आत्ता ये, नाही तर मी शेतावर येत असते, नाही तर घरी येत असते. तुला सांगते बघ. हा, मला काय सांगू नको तिकडं.
काय कसं सांगू, काय कळानं झालं गड्या. अगं माझे आई वडील आहेत ग शेतामध्ये. ऐक ना प्लीज, मला फोन करू नको आता. एक तर आई वडिलांना लय ताण दिलाय मला, आणि तो वरून लय ताण देऊ लागली. ठेव आता फोन, नंतर लावू. हा.
ओ ऐकलं का? इकडे या, इकडे या, इकडे या जरा. ऐकलं का? इकडे या म्हणलं, जरा काम आहे.
अरे काय काम आहे रा?
काम आहे, काम आहे. ते फोन आला, इकडे या जरा.
फोन आला, हे काम पान द्यायचं थोडंच का?
राहू दे, राहू दे थोडा वेळ.
काही मध्येच येते तुमचं काम लागलं की ते पान द्यायचं होतं मला.
काय माणूस आहे बाई.
आणि ते हे कुठे गेलाय?
कोण? ते ते श्यामा गावात गेलाय.
श्यामा कुठे आहे? आणि 50 घाललं.
पाणी नाही ना आणलं, मला काढता येईना त्या विहिरीतून पाणी.
चला तुला सांगतो बाय, त्याला नीट सांगून ठेव,
त्या श्याम्याने एक काय दिवे लावलेत काय माहिती.
बाकी नको सांगू काय ते. गिरगुडी ते इकडं.
काय काढतो कोटाणा करून ठेवी तर काय माहिती बाया.
तू पोराकडे लक्ष ठेवत नाही, तू गलती सगळी.
आता मी काय पोराकडे लक्ष ठेवू?
आणि
ते पोरग हिवून आहे कुणीकडे बी इकडं तिकडं गावामध्ये.
त्याला समजून सांग नीट, बरोबर नको तू खोडी जा टपून खाली पाडून पाय होय पुढं.
बरं बरं सांगते. बरं बरं सांगते सांगते.
मला बी कानावर आलंय बघ, म्हणून तुला बरं झालं आलीस तू रानामध्ये.
हा,
हा, सांग काय म्हणणं तुझं मला सांग बरं. तू
त्या श्याम्याने लपडं केलंय जणू कोणाच्या पोरी सोबत गावात.
काय सांगू नको, काय तिला पडन बिपड, ही तुझी गलती पहिली, तुझी गलती आहे.
मी काय गलती केली आता?
मी तुला सांगित
मी म्हणते हो त्या पोराला इकडं तिकडं हुनाड बनून.
ते कुठे गेला पाहिजे तुला माहिती आहे का आता?
कुठं गेलाय?
तुला माहित नाही?
नाही ना, मला सांगून नाही गेला तो.
त्याचे गुण जे आहेत ही तू त्याचे लपून ठेवतीस म्हणून ही पाळी आली आज, माहित आहे?
आता काय करावं त्या कार्ट्याला, सांगतच नाही ना काही घरात.
थांब येईनच तू कुठे गेला ती लाईट आली वाटत, मी पान देतो काढून आणि ते येईनच बघा आता.
बरं बरं.
आणि ते जर आला तर त्याला जाऊ देऊ नको.
हा
काय पाण्याचे काय?
बर. हा पाणी घेऊन या येता येता.
बरं बरं ठीक आहे. मला अशी बायको भेटली ना काय सांगावं आता.
ए श्याम्या इकडे.
काय रे आई?
अरे काय लपडं केलंस बाबा तू, तो बाप डोकं खायला लागला ना सारं.
काय घरचे असं म्हणल्यावर आता लोक म्हणतील ना, पप्पा आता सेम तू अशीच.
आपण तुला काय गरज आहे का नाही त्या गोष्टी करायची?
काय केलंय मी?
बापानी तर माझं हाणमार सुरू केली ना बापानी मला.
आता मी काय लहान राहिलो का आता?
मग असले लपडे करू नको ना, तो बाप तुला झोडीन आणि मला झोडीन ना.
मी मोठा झालोय आता. काय केलंय मी?
अरे काय केलंस काय म्हणतोस बाबा, तो बाप माझ्यावर ताव धरतोय ना. चल जरा काम धंदा बघ, अशाने पोरगी देईन का कोणी तुला? चल काम बघ जरा शेतामधले काम धंदे करायचे नाही, नुसतं उन्हाळक्या मारतोय इकडं तिकडं हिंडतोय.
गप्प आहे आई. कोणची पोरगी रे?
अरे काय रे बाबा, काय कुठाने करतोस आणि काय तो मोबाईल घेतो. चल जरा काम करू लाग रानामध्ये.
घरचे असं म्हणल्यावर बाहेरचे लोक म्हणणारच आहेत ना,
बरं बरं जाऊ दे, चल चल. कसे काय बाहेरचे लोक म्हणते ना. अरे पण असं तुझ्या बापाची गावात इज्जत आहे, असं तू उन्हाडक्या मारतोस, बापाची इज्जत जाईन गावामध्ये, उद्या पोरगी द्यायचं नाही कुणी.
म्हणत नाहीत का मग? न काय केलंय असं?
हे बापाने कोणासाठी केलं हे शेतपोत कोणासाठी घेतलंय रे? बाप मरमर करतोय, राबवतोय इकडं तिकडं शेतामध्ये दारे धरू धरू बाप परेशान झालाय आणि तू मोबाईल घेतोय आणि गावात हिंडतोय. हे बरं दिसतंय का? आता लग्नाचं वय झालं ना तुझं, पोरगी देईन का कोणी तुला? चल हे जरा हे सरकी ते उपटावा तर तेवढाच हातभार लागतो बापाला.
कोणची पोरगी आहे ती? हा,
अरे बाबा कशाला पण तू जातो लोकांच्या पोरीच्या नादी, काम बघ ना जरा.
अहो, कोणाची पोरगी लोकांची?
गावात तुझ्यासारखी गावात बोंबाबोंब झाली, काय सांगाव तुला. त्या बापाला तोंड काढून द्यायना आणि मला तोंड काढून द्यायना. चल चल हे जरा बघ जरा.
गावातले लोक उद्या काही म्हणतील ते त्यांचंच ऐकायचं.
नाही नाही चल चल चल, बाप तुला हाणीन, जरा समजदारीने राहत जा.
ये
चल चल, हे बघ सुकाय लागलंय शेत, हे बघ बरं सगळा गहू निसाला, ह्याला पाणी ते द्यायचंय. किती मस्त शेत केलंय बापानी, आणि हे बघायचं सोडून नुसता इकडं तिकडं इकडं तिकडं घेतो मोबाईल आणि हिंडतो. बघ हे काय गवत झालंय, काँग्रेस गवत, हे मरणाचं गवत झालंय. बाप कुठं कुठं लक्ष देईन रे, उपट हे.
शिक्षण देतो सोडून मी आता.
अरे मी तसं म्हणलंय का तुला शिक्षण सोडून दे म्हणून?
मग काय बडबड बडबड, पप्पा बडबड करते तर तू बडबड करतेस.
बापाने कोणासाठी घेतली एवढी शेती?
देतो सोडून मग शिक्षण सोडूनच देतो मी आता.
पुसते घाम ये इकडं. दोन काँग्रेसाचे झाड नाही उपटिले तर लगी घामा घुम झाला. दिवसभर गावामध्ये उन्हाडक्या मारायला नाही तुला घाम येत. श्याम तुझं लग्न करून टाकू आपण. का म्हणून तसं येड्यावानी करायला लागला?
मला लग्न करायचं नाही. नाही, मला नाही करायचं लग्न.
बरं तू येड्यावानी करू नको, मला सांग खरंच तुला ती पोरगी पसंत आहे का?
कोणची पोरगी?
अरे बाबा काही असलं तर सांग मला, मी काय तुझ्या बापाला सांगत नाही. गुढी गुलाबीने तुझं लग्न लावून देऊ आम्ही.
मी आता म्हातारा झालोय काय?
मी कुठं म्हणते तू म्हातारा झाला म्हणून, पण आता सारा गावात बोंब व्हायला लागली, तुझ्या मनात काही असलं तर सांग.
मग काय म्हणाले? काय नाही माझ्या मनामध्ये.
अरे तुला ती पटत असली तर सांग ना पोरगी, लग्न लावून देतोत ना आम्ही.
अरे आई कोणची पोरगी? दगड हाणू घेऊ का? हाणू घेऊ घाल माझ्या डोक्यात दगड.
हे लोक.
तू ते पप्पाला बोलव, घाल म्हणा माझ्या डोक्यात खोरं घाल म्हणा.
अरे ते पप्पा बसले तिकडं, तिकडंच राहू दे. ते पप्पा लय गरम झालेले आहेत आधीच.
तू उगाच शंका घ्यायला लागलीस माझ्यावर आई, माहिती का?
अरे सर गावात बोंब आहे. बरं बरं तू शांत हो, ऐकून घे माझं.
गावातले लोक उद्या काही म्हणते ना.
मी काय म्हणते, तुला असली पसंत तर सांग ना बाबा मला. मी पप्पाला नाही सांगत, कुणाला नाही सांगत.
बघतोच ह्या ह्या श्याम्याकडे बघतो आणि तिच्याकडे बघतो मी.
आला बरं का तुझा बाप लय गरम आहे आज, तुझ्यावर बी माझ्यावर बी. तू काय म्हणू नको त्यांना, उगं शांत बस. हो हो म्हण उग.
कशाला आला इकडे तो?
आला इकडंच, मी बोलीला होता.
कशाला बोलू चालतं इकडे तो चालतो
ते म्हणलं काँग्रेस गवत ते उपटू लागन मला जरशिक, त्याच्यामुळं बोलीला होता.
का? तुला हात नव्हते का? मला हात नव्हते त्याच्या भरोसे बसलीस काय का तू?
नाही मी तर उपटीतच होते, पण म्हणलं तेवढं करू लागन काम इकडं तिकडं हिंडण्यापेक्षा.
कुठं जातो तो?
शाळेत गेलतो.
ही शाळा आहे का तू अशी भाई बोंबला फिरायची? हा बाय बोल नको जास्त.
नाही शाळातच गेलता.
तू तर तू लपून तुझेच लपडे सगळे, तू लपडे.
बघ आता.
पप्पा काय केलंय मी?
काय केलंय मी?
उद्या लोक काही म्हणते, मी उद्या चोरी केली म्हणते.
गबास. ते कोणती बाई म्हणून लागली काहीतरी ती लपड.
पण तुम्ही दोघं बी शांत राहा. काय असलं तर सांग ना बाबा, आम्ही लग्न लावून देतोत ना.
आई नाही ना, तसं काय नाही आहे माझं.
मग उगाच लोक बोंबलत आहेत का? अरे बापाची इज्जत घालायला लागला ना तू सारी गावात. तो म्हणतोय माझं लपडं बी नाही, मला लग्न बी करायचं नाही. आता काय करायचं?
काम करत नाही लागून तुला? त्याचं कारण तरी काय सांगशील का नाही?
मग काय करायचं आता? माझं वय आहे का लग्न करायचं?
आता तुम्हाला तरी काय कारण सांगन, तो करीन की लग्न. जरा दम धरा की, करीन त्याचं तो लग्न.
पप्पा मला लग्न करायचं नाही. जोपर्यंत मग शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही.
मला माहिती बघ कसं काय.
अरे काय दिवा लावायला लागलास असं, मला लग्न करायचं नाही.
हा
आई तू का बस.
मला माहिती ना,
तुम्ही दोघं मलाच ग बसा.
हा मला माहिती आहे. ह्याचं कारण तुला माहिती आहे कोण आहे ती? ह्याचं कारण तूच.
आता मी म्हणते व्हय त्याला लग्न करू नको म्हणून, चट करीन ना त्याचं त्याचं लग्न त्यो.
तू बोल नको, तू बोल नको मला.
तुम्हाला माहिती ना, मग ग बसा. उग नका हिचकून दाखव जगाला.
मग काय तो म्हणणं आता?
का म्हणून त्याला बेजार करायला लागला तर उगच.
अरे लोक येऊन दन दन मारते, हे डोक्याचे केस तो बाहेर ठेवणार नाहीत.
करीन ना आज ना उद्या कवा ना कवा. आणि तुम्ही का म्हणून गावभर बोंब करायला लागलात त्याची उगच.
आणलंच का माझ्यावर परत तू?
काय तर मग तुम्हीच हिचकून दाखायला लागलात जगाला.
मग तुला सांगता येत ना घरातल्या लेकराला घेऊन
आता सांगत आहे ना त्याला, ते सांगत का कुठं मला
कसा सांगते कुठं मला? हे सांगू सांगू तुला लपून ठेवलं सगळं, आणि हे आज पायरी आली नशिबाला माझ्या.
सांगत आहेत लोक काही बिन तेच धरतात मनावर. न
लोकांना येड लागलंय.
चला तर त्याच्या माग.
हे बघ, मला टेन्शन देऊ नका तू दोघं, सांगतो तुम्हाला मी. हा, मला जर दारात कोण जर आलं गगडी माणूस आणि जर कोणी म्हणलं की तुमच्या पोराने असं असं केलंय म्हणून, मी तू काय सांगा तुला, तू उगाच ज्ञान देण्याचं. बघा माहिले लेकरं तुम्ही तुमचं,
तुमच्या दोघाच्या मध्ये माझं मरण आणलं बाय तुम्ही.
पण सांगू नको मला ते.
बघ कोणाचा फोन आहे ती,
उचलला फोन कोणाचा तिथे बघ आता, फोन आणि बिनन हे आणि ते दि 10-15 हजार मोबाईल घेऊन. हा आणि सगळीकडे पोराचीच करताय.
कुणाचा आहे ते फोन?
मित्राचा आहे,
सारखा सारखा कोणता मित्र तुला असा फोन करतो तरी?
पुन्हा मित्राचा फोन आहे तो. हा उचलला फोन तू, काम कट केला.
शाळेतला मित्र आहे माझा तो,
इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे कोणाचा फोन आहे तो?
मित्राचा माझ्या शाळेतला.
मग काम कट करायला लागलास तू.
का बरं माझा फोन कट करायला लागला? किती वेळ झालं फोन लावते पण ते उचलीनाच गेलाय. का मेळ झालाय माझं? एक रिंग मध्ये आधी तर फोन उचलायचा, पण आता कसं फोन उचलीना गेलाय? काय मेळ तर नाही झाला? ते दुसरीकडे तर बोलत नसेल ना?
काय बोलू त्याला?
बघ बघ,
अरे कोणाचा आहे तर सांग ना.
मित्राचा आहे म्हणतो ना मी.
काय बाबा तू एक डोकं खाल्लंय बाबा आमचं.
मित्राचा आहे ना, परत मागे येऊ देऊ नका.
तुम्ही कुठं चाललात तिकडं?
काय करू मग?
थांबा इकडे या.
तूच बस, तू आली का तूच बस.
बघ हे श्याम आहे, चल त्यांच्या माग. तुम्ही तरी कुठं निघाला तिकडं? उठ रे, निघ त्यांच्या माग. हो पुढं
माझं तर काय वाटूळ जाईल ना, तसं तर विश्वास आहे मला सगळा, पण काय मेळच कळाना गेलाय. किती वेळ झालं फोन लावी ते उचलीनाच गेलाय.
मला काय बोलूच नका तुम्ही, काय संबंध नाहीये. हा कशाला थांबायचंय का बरं सांगशील का ना काय ती?
चल. नाही नाही मागच येणार आहेत आम्ही तुमच्या. तुम्ही कुठं जातात?
काय सांगायचं मला सांग.
अरे बघ ना ते फोन कुणाचा आहे ती 17 बार वाजतोय.
ते फोनच काय सांगू नको मला ते. Phone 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 phone
हा काय रे तो 17 बार फोन लावतो इथं, वडिलाची माझी इथं किचकिच झाली जरा. असं का?
कोणाचा फोन आहे तो?
कुठं टाकायची तालीम?
त्याच्या मित्राचा आहे.
बघ आई, बघ काय म्हणतोय मित्र, तालीम टाकायची म्हणतोय.
काय म्हणतोय
माझं काय नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलाय का काय कळानाच गेलाय. बघतेच मी आता त्याच्याकडं. किती वेळचं झालं वाट बघते मी फोनची, इतके फोन लावले तरी फोन उचलायचा कळाना गेला त्याला. तर लावूनच बघते.
किती पैसे पाहिजे सांग.
बघा माझं पोरग किती चांगलं आहे, पहिलवानाची तालीम टाकायची म्हणतोय
बरं ठेवू का, नंतर लावतो. हा हा
कशाचा फोन आहे काय?
मित्राचा तालीम टाकायची म्हणतो मित्र.
आणि तू तालीम करणारच का?
हा
आणि तुम्ही नाव ठेवतात सारखं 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 त्याला. पहिलवानाची तालीम टाकायला निघालाय तो.
आणि मग त्यांनी फोन काय कट करू लागला तो? काम करू फोन कट करू लागला तू?
तुमची बडबड ऐकून मग बडबड ऐकू घालायची काय? घरचं भांडण तिकडे.
चांगलं काम करताय लेकरून, त्याला उगाचच नाव ठेवतात.
अरे मग तवा उचलायचा ना. हॅलो, किती पैसे पाहिजेत, काय तालीम पाहिजे, कोणतं काम आहे, मला तरी काय माहिती. हा
पहिलवानाची तालीम असं कुणी टाकी तर काय? माझं लेकरू बघा कोणतं काम करायला लागलंय.
चला तर पुढचं वारातलं बघा काहीतरी.
चल रे.
मला काय सांगू नको, मला तर श्यामाचा विश्वास येत नाही.
होय आई.
हो.
चांगलं काम केलं तरी तसंच आहे बाबा तुझ्या बापाचं.
आई, मला तालीमला पैसे देशील ना?
देते ना ते, देते ना.
तालीमला पैसे नाही काय नाही, तू बसतेस घरी भाकरी थापीत.
हा हा.
मला लोक सांगते ते मला माहिती आहे, तालीम बिलीम काय नाही.
नाही नाही, तालीम टाकणार आहे ते ना. आता तुमच्या समोर नाही का फोन आला?
अगं नाही ऐकत आहे तू काय?
करू द्या त्याला चांगलं काहीतरी.
तुला फक्त भाकरी टाकायचं काम आहे काम. मी एका गावात फिरतोय, लोक सांगतात मला, मी काय बाहेर आहे का मांदळ आहे मी? मला कळत नाही का हे तालमीचं काहीतरी नाटक आहे हे.
शिकलेलं पोरग, शिकल्या सवारलेलं, करीन काहीतरी.
शिकलेलं पोरग तू शिकाल तर संग.
आई, पप्पाचं जाऊन दे, तो देशील का पैसे?
बरं बरं, बघू आपण. हे बघा, गरम होऊ नका, जरा शांततेने घ्या. पोरग शिकल्या सवारलेलं आहे, थोडंफार त्याचा बी ऐकत जा, करीन काहीतरी चांगलं.
हे बघ, तू आणि तुझा मुलगा हे तुम्ही दोघांचे विचार, मला काही सांगू नका बघ.
आता चांगलं काहीतरी करायला लागलाय तर त्याला आपल्याला हे करावंच लागल ना.
मला विश्वास नाहीच राहिला. बाहेर व्हा तुम्ही, बाहेर व्हा.
बघ बाबा आता कसं करायचं ते.